सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली गट ग्रामपंचायत कोहळिटोला येथे रस्ता गेला चोरीला. कोणी सिमेंट रस्ता देता का रे सिमेंट रस्ता? सविस्तर माहिती अशी की मौजा चिखली गट ग्रामपंचायत कोहळीटोला येथे काही वर्षे अगोदर रस्त्यावर खडीकरण करण्यात आले होते, पण अजूनपर्यंत तिथे रोड तयार झालाच नाही. कोहळीटोला वार्ड क्रमांक तीन येथे उत्तम लाडे ते भीमराव मेश्राम यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता तयार करण्यात आला होता, तो पण फक्त एकशे नव्वद मीटर बनवून झाला आहे. बाकीचा रस्तासाठी कोहळीटोला येथील नागरिकांनी ग्रामपंचायत येथे वारंवार अर्ज पण केला, पण तो रस्ता काही तयार झाला नाही. कोहळीटोला येथे वार्ड क्रमांक तीन रमाई वार्ड येथे अंदाजे दोनशे ते तीनशे नागरिक वास्तव्य करत आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज केला, पण रस्ता काही तयार झाला नाही. त्या रस्त्यावरून रोज शाळकरी मुले मुली ये जा करतात, पण त्या रस्त्याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. जेव्हा ग्रामपंचायत चिखली गट ग्रामपंचायत कोहळीटोला येथील सरपंच यांच्या सोबत या विषयावर बोलणे केले, तेव्हा त्यांनी आमच्याकडे निधी उपलब्ध नाही, निधी आल्यानंतर आम्ही करून घेऊ असे सांगितले. परंतु नागरिकाचे म्हणणे आहे की आम्ही गेल्या दोन वर्षापासून ग्रामपंचायतला अर्ज देतो, परंतु आमच्या अर्जाकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. रस्ता तयार झाला तो पण अपूर्ण झाला. मग येथे काही ग्रामपंचायत अधिकारींनी तर काही केले तर नाही ना? कोणी सिमेंट रस्ता देता का रे सिमेंट रस्ता या वाक्याप्रमाणे लोकांना ग्रामपंचायत कोहळीटोला येथे रस्त्याकरिता विनवणी करावी लागत आहे, परंतु परिस्थिती जशी होती तीच आहे. जर येणाऱ्या पाच दिवसात आम्हाला रस्ता तयार करून मिळाले नाही तर आम्ही कुलूप बंद करून ग्रामपंचायत ठेवू, असे तेथील नागरिकांनी ग्रामपंचायतला सांगितले आहे. प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four, aapki awaz.
चार वर्ष झाले ग्रामपंचायतले निवेदन देऊन झाला तरी ह्या रोडाकडे काही लक्ष देत नाही आणि बनवत नाही. हा चिक रोडाले चिखल होऊन गेला, येवा जावाची मुश्किल आहे.
ग्रामपंचायत चिखली,
ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत चिखली,
अजून.
कोरीटोला गाव.
हं.
रोवा रोवा टाका ना खामने.